नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. आपल्या समोर स्क्रीनवर आपणास एक फोटो दिसत आहे. या फोटोच्या संदर्भामध्ये संपूर्ण आपली बातमी आहे आणि या फोटोच्या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. शालार्थ आयडी घोटाळ्यात संस्था चालक रडारवर, एक हजार छप्पन बोगस शिक्षक जाहीर, तीन अधिकारी कारागृहात रवाना. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे बोगस शालार्थ आयडी संदर्भात घोटाळा प्रकरणात संबंधितावर कारवाई करण्याच्या संदर्भात काय होणार कारवाई? संस्था चालक शासनाच्या रडारवर, बोगस शालार्थ आयडी धारक शिक्षक निलंबित होणार, उच्चस्तरीय अधिकारी यांच्या विकेट पडल्या, त्यांना थेट कारागृहात रवाना करण्यात आले. संपूर्ण प्रकरण शालार्थ आयडी संदर्भातील बाबीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. चला तर पाहूया बोगस शालार्थ आयडी संदर्भात बोगस ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, बोगस शालार्थ आयडी चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. स्कूल आयडी स्कॅम, शालार्थ आयडी घोटाळा तपास खोलात जात असून आता पोलिसाच्या रडावर रडारवर शिक्षण संस्था संचालक आले आहेत. कारण संस्था चालकांनीच आपल्या कुटुंबातील अनेक नातेवाईकांना पात्रता नसतानाही शिक्षक म्हणून ते कर्मचारी पदावर नोकरीला लावून घेतले. त्यांचे वेतन काढून शाळांची फसवणूक त्यांचे वेतन काढून शासनाची फसवणूक केली. या प्रकरणामुळे पात्र शिक्षकावर अन्याय झाला आहे. त्यामुळे आता संस्था चालकावर अटका अटकेची टांगती तलवार आहे. राज्यभर गाजलेल्या शालार्थ आयडी घोटाळ्यात सायबर पोलिसांनी शिक्षण उपसंचालक दर्जाचे पाच अधिकारी यांना अटक केली. आता अधिकाऱ्यांच्या मान्यतेचे बनावट प्रस्ताव सादर करून शाळेत शिक्षक भरती करणाऱ्या संस्था चालकावर संस्था चालकावरही कारवाई होणार. अनेक संस्था चालकाच्या विरोधात विशेष तपास पथकाकडे एस आय टी ची तक्रार आल्या असून त्यांचाही तपास केला जाणार आहे. या घोटाळ्यात एक हजार छप्पन शिक्षक शिक्षकांची यादी जाहीर करण्यात आली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत गैरमार्गाने शालार्थ आयडी तयार करून शासनाचे कोट्यावधी रुपये लुटण्यात आले. शिक्षण संस्था चालक, शिक्षण उपसंचालक, वेतन अधीक्षक यांच्या संगनमतीने लाखो रुपयाचा आर्थिक व्यवहार करून हा सर्व घोटाळा झाला आहे. संस्था चालकाने यात आर्थिक गैरप्रकार केला, त्यामुळे त्यांच्यावरही कधी कारवाई होणार असा प्रश्न उपस्थित केला जातो. स्कूल आयडी स्कॅम अनेक शिक्षक आणि त्यांच्या नातेवाईकांनी शिक्षण चालकाविरुद्ध एस आय टी कडे तक्रार दाखल केल्या आहेत. त्यानुसार आता संस्था चालकावर कारवाईचे संकेत मिळत आहेत. अनेक शाळांमध्ये संस्था चालकांचे नातेवाईक नोकरीला आहेत. तसेच वरिष्ठ शिक्षकांना डावलून नातेवाईकांना पदोन्नती दिली गेली आहे. हाही अधिकार संस्था चालकाचा असतो, याचा गैरफायदा घेण्यात आल्याचा समोर आले आहे. विशेष म्हणजे काही शिक्षकांचा पैशाचाही छळ असून त्यांचे वेतन रोखण्यात आल्याच्याही तक्रारी आहेत. शालार्थ आयडी घोटाळ्यात एस आय टी कडून कडक तपासणी करून सर्व तपास सुरू होऊन अटकेत असलेले चिंतामणी वंजारी, वैशाली जमादार आणि लक्ष्मण मंघाम यांची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. यांना जेलमध्ये टाकण्यात आले आहे. तपास समितीने काही संस्था चालकांची माहिती गोळा केली असून लवकरच ताब्यात घेऊन अटकेची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित बातमीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या माहितीस्तव देण्यात आली आहे. येथे ही निळ्या अक्षराने दिसणारी लिंक आहे, ही डिस्क्रिप्शन बॉक्स मधून आपण ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.